नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlogs या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये क्रिस्पी खस्ता पापडी गाडीवर मिळते तशीच बनवणार आहोत आणि त्या क्रिस्पी पापडीपासून आपण दही पापडी चाट बनवणार आहोत. चटपटीत अशी दही पापडी चाट होते आणि सुरुवातपासून तर ते शेवटपर्यंत ही पापडी कुरकुरीत राहते. तर आधी आपण चाट बनवून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण पूर्ण पापडी घेतली, त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये पापडीचे असे तुकडे करून घेतले. पापडीवरती उकडलेला बटाटा, त्यानंतर चिंचेची खटाई, गोड दही आणि हिरवी चटणी, त्यानंतर लाल तिखट टाकून घेतले, जिरेपूड आणि धनेपूड टाकून घेतले. थोडासा चाट मसालाही इथे टाकून घ्यायचा आहे. थोडं थोडं काळं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर असे बारीक शेव यावरती टाकून घ्यायचे आहेत. बारीक चिरलेली कांद्याची पात इथे टाकून घ्यायची आहे. तसेच हिरवीगार कोथिंबीर पण आपल्याला या चाटवरती टाकून घ्यायची आहे. इथे आपली चटपटीत अशी दही पापडी चाट तयार झालेली आहे. तर पूर्ण पापडीची इथे ही चाट आहे. तर खूप छान आणि चटपटीत अशी ही इथे चाट तयार झालेली आहे. तसेच आपण या खस्ता पापडीचे तुकडे करूनही चाट केलेली आहे. अशा प्रकारे दोन्ही प्रकारच्या चाट तुम्ही करू शकता. चला तर या पापडीला लागणारे साहित्य पाहूया. वाटीने मोजून चांगल्या गच्च भरून आपण तीन वाट्या इथे मैदा घेतलेला आहे. तर एक पाव इथे मैदा आपण घेतलेला आहे. वजनी दोनशे पन्नास ग्रॅम आपण इथे मैदा घेतलेला आहे. आता इथे पोहे खायचा एक चमचा आपण ओवा टाकून घेतला. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. आता आपल्याला इथे खायचा सोडा टाकायचा आहे. तर खायचा सोडा टाकणे हे ऑप्शनल आहे. दोन बोटाच्या चिमटीत येईल एवढाच दोन चिमट्या आपल्याला सोडा इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे दोन चिमट्या खायचा सोडा आपण टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे कडकडीत मोहन टाकून घ्यायचं आहे. तर या भांड्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे दोन पळ्या तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
आता गरम झालेलं हे कडकडीत तेल आपल्याला या मैद्यावर टाकून घ्यायचं आहे. असे कडकडीत मोहन टाकल्यामुळे आपल्या पापड्या ह्या चांगल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, सोबत शेवटपर्यंत ह्या कडक राहतात. आता हे सर्व साहित्य चांगले चमच्याने एकत्र करून घ्यायचं, कारण तेल गरम असल्यामुळे आपण चमच्याने हे सर्व साहित्य एकत्र केलं. त्यानंतर हाताने असा मैदा चोळून घ्यायचा, म्हणजे जे गरम तेलाचे मोहन आहे ते सगळ्या पिठाला लागते. मूठ वळून पाहिली तर योग्य असे तेलाचे प्रमाण पावभर मैद्यासाठी आपण टाकलेले आहे. एवढेच तेलाचे प्रमाण पावभर मैद्यासाठी योग्य आहे. आता मैदा ज्या वाटीने मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी पाणी आपण इथे भिजवण्यासाठी घेतलेले आहे. आता थोडे थोडे पाणी घेत आपल्याला घट्ट गोळा इथे मळून घ्यायचा आहे. गोळा जास्त सैलही नाही आणि जास्त पातळही नाही, पुरीला जसा करतो त्याच प्रकारे आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. एक वाटी पाण्याचा पूर्ण वापर केलेला आहे. त्यानंतर वरून फक्त पोहे खायचा एक चमचा पाणी आपण इथे टाकून घेतले आणि घट्ट गोळा आपण मळून घेतलेला आहे. तर जवळपास आपल्याला एक वाटी पाणी लागलेलं आहे. तर यासारखा आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर या वाटीने मोजून आपल्याला संपूर्ण एक वाटी पाणी गोळा भिजवायला लागलेला आहे. आता हा गोळा आपल्याला अर्धा तासासाठी मुरवण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. कमीत कमी तीस मिनिटं हा गोळा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर आपले तीस मिनिटं झालेले आहे. आता गोळा हा हाताने चांगला मळून घ्यायचा आणि पापडी आपल्याला किती प्रमाणात लहान किंवा मोठी करायची त्यानुसार आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. तर आपण पापड ज्या प्रकारे बनवतो त्याच प्रकारे आपल्याला इथे पापड्या करायच्या आहेत आणि त्यानुसारच छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी गोळे करून घेतले. आता याची आपण पापडी लाटून घेऊया. यातलाच एक गोळा घेतला. आता आपल्याला पोळपाटाला तेल लावायचं काम नाही किंवा घोळणही लावायचं काम नाही. आता पापडासारख्या पातळ पापड्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. लाटायला अजिबात त्रास होत नाही, कारण गोळा आपला चांगला मुरलेला असल्यामुळे आपली पापडी पटपट लाटल्या जाते.
तर अशा प्रकारे पापड ज्या प्रकारे पातळ लाटतो त्याच प्रकारे पातळ आपल्याला पापड्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे आपली पापडी लाटून झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, हिची जाडी पाहून घ्या. अशाच प्रकारे आपल्याला पापड्या लाटून घ्यायच्या आहेत. आता ह्या पापड्या तेलात फुगू नये म्हणून असा काट्याचा चमचा घ्यायचा आणि काट्याच्या चमच्याने असे सगळीकडे टोचे मारून घ्यायचे, यामुळे आपली पापडी फुगणार नाही. आता तेल कढईमध्ये गरम करायला ठेवले. तेल चांगले तापले की नाही ते पाहूया. तर तेल चांगले कडकडीत तापलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला ह्या खस्ता पापड्या सोडून घ्यायच्या आहेत. तर कढईमध्ये मावतील एवढ्याच पापड्या आपल्याला सोडायच्या आहेत. अलगद हाताने ह्या पापड्या सोडायच्या आहेत. घाई केली तर याची घडी पडते, त्यामुळे अलगद हातानेच ह्या पापड्या सोडून घ्यायच्या आहेत आणि मंद आचेवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. खालची साईड थोडी सेट झाली की आपल्याला ह्या पापड्या पलटी करून घ्यायच्या आहेत. तर शेवटपर्यंत मंद आचेवरच मी ह्या पापड्या तळून घेतलेल्या आहे, कारण स्टीलची कढई आहे, जास्त तापते. मोठा गॅस केला तर वरून पापड्या होतील आणि आतून कच्च्या राहतील, त्यामुळे मंद आचेवरच आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तर पटपट ह्या पापड्या तळल्या जातात, जास्त वेळ लागत नाही. पापड्या तळल्या गेल्या की तेल असं शांत होते, बुडबुडे अजिबात येत नाही. तेव्हा समजून घ्यावे की आपल्या पापड्या चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत. हलका गुलाबी रंग आला की आपल्या पापड्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर मंद आचेवरच आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला या झाऱ्यामध्ये ह्या पापड्या काढून घ्यायच्या आहेत. एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायच्या, म्हणजे शिल्लकचं जे तेल असते ते निथरून जाते. त्यानंतर पेपरावर टाकून घ्यायचे आहेत. लगेच ह्या पापड्या काढल्यानंतर मी दुसरी बॅच टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे अलगद हाताने म्हणजे हळुवारपणे आपल्याला तेलात पापड्या सोडून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्या घड्याही पडल्या नाही पाहिजे. आणि सुरुवातपासून तर शेवटपर्यंत मंद आचेवरच आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहे. त्यामुळे ह्या चांगल्या आतूनही कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात आणि शेवटपर्यंत कडक राहतात. तर अशा प्रकारे कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे हा शेवटचा घाणा आहे. या प्रकारे या झाऱ्यामध्ये ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या, खालून अशी प्लेट ठेवायची, म्हणजे यातले जास्तीचे तेल आहे ते दुसरा घाणा काढेपर्यंत निथरून जाते. आता हे निथरलेले जे तेल आहे ते प्लेटमध्ये येते आणि ह्या खस्ता पापड्या अशा या पेपरवर टाकून घ्यायच्या आहेत. चांगल्या थंड होऊ द्यायच्या आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायच्या आणि याची चटपटीत अशी खस्ता दही चाट करायची, खूप छान लागते. रेसिपी करण्याची पद्धत आवडल्यास माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.